गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं मी कोल्हापूरला कुठे आले आहे, हे तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल. माझ्या छोट्या पण मजेशीर minivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही आलो होतो माझ्या भावाच्या ऑफिसमधल्या बहिणीच्या घरी, कारण की आताच नव्याने आमच्या त्यांच्याशी नातं जुळलं गेलं आहे आणि ती स्पेशल असं नातं बनलं आहे आमचं. तर नुकताच भाऊबीज साजरी झाली होती, तर आम्ही त्यांच्याकडे भाऊबीज साजरी करण्यासाठी आलो होतो. भाऊबीजीचा ब्लॉग तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आम्ही त्यांच्या घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर मग आम्ही निघालो बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी. सगळ्यात पहिलं तर आम्ही आदमापूरला जाऊन बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही गेलो मेतक्याला बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी. तिथे दर्शन घेतल्यानंतर पाच मिनिटाच्या अंतरावर त्यांच्या बायकोचं म्हणजे सत्यवाचं मंदिर आहे, तिथे जाऊन आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो. वाटेतच आम्हाला कात्यायनी देवीचं मंदिर लागलं, तिथे जाऊन सुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही गेलो रंकाळ्यावर. रंकाळ्यावर जाऊन आम्ही छोटीशी मेजवानी केली आणि मग त्यानंतर आम्ही त्यांच्या घरी गेलो. मग काकीने आमच्यासाठी मस्त असं जेवण केलं. नेक्स्ट डेला आम्ही कुठे फिरायला गेलो होतो ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, comment and subscribe करायला सुद्धा विसरू नका.